गोष्ट खूप जुनी आहे. कैलास पर्वतावर नेहमीप्रमाणे थंडी होती आणि शांतता पसरली होती. भगवान शंकर डोळे मिटून समाधीमध्ये बसले होते. नंदी बाहेर गवत चघळत होता आणि गणभूत इकडे तिकडे लोळत होते. माता पार्वतीला मात्र त्या दिवशी प्रचंड कंटाळा आला होता. तिला वाटले, काय हे आयुष्य, ना शेजारी ना पाजारी. इंद्रलोकात इंद्राणीला किती मज्जा असते. गप्पा मारायला अप्सरा असतात, नणंदा असतात. माझ्या नशिबात मात्र ही बर्फाची वाळवंट आणि हे भोळे सांब. साधं भांडायला सुद्धा घरात दुसरी बाई माणूस नाही. पार्वती उठली आणि थेट महादेवांकडे गेली. अहो, उठा ना. पार्वतीने शंकरांना हलवले. महादेवांनी एक डोळा उघडला. काय झालं उमे? पुन्हा कार्तिकेय आणि गणपतीचे भांडण झाले का? नाही हो, मुलं शहाणी आहेत. प्रश्न माझा आहे. मला एकटे वाटतंय. मला एक नणंद हवी आहे. शंकरांनी कपाळाला हात लावला. पार्वती, तू आहेस सुखात, कशाला ओढवून घेतेस दुःखात?
पार्वती, तू आहेस सुखात नाही.
माझी बहीण असणं म्हणजे साधी गोष्ट नाही.
माझी बहीण असणं म्हणजे.
ती माझ्यासारखीच अवधूत आणि विचित्र असेल.
पार्वती, तू आहेस सुखात नाही.
तुला झेपणार नाही. पार्वती हसली. अहो, मी जगजननी आहे.
माझी बहीण असणं म्हणजे.
मी वाघावर स्वारी करते, राक्षसांना मारते.
पार्वती, तू आहेस सुखात नाही.
एका नणंदेला नाही का सांभाळू शकणार? तुम्ही फक्त तिला बोलवा, बाकी मी बघून घेईन.
माझी बहीण असणं म्हणजे.
शंकरांनी मान हलवली आणि म्हणाले, ठीक आहे, पण नंतर तक्रार करायची नाही हं. त्यांनी आपल्या मायेतून एका स्त्रीला उत्पन्न केले. धुलोबा उडाला आणि समोर एक स्त्री प्रकट झाली. तिचे नाव आसावरी. पण ही काही नाजूक साजूक अप्सरा नव्हती. आसावरी धिप्पाड होती. तिचे शरीर म्हणजे एक छोटा डोंगरच. तिचे कपडे जाडजूड होते आणि भूक तर चेहऱ्यावरूनच ओसंडून वाहत होती. पार्वतीला थोडा धक्का बसला, पण तिने स्वतःला सावरले. ये बाई ये, माझी लाडकी नणंदबाई. आसावरीने आल्या आल्या विचारले, वहिनी, भूक लागलीये, कैलासावर खायला काय मिळतं? पार्वतीने विचार केला, बिचारी लांबून आलीये, भुकेली असेल. पार्वतीने मोठ्या उत्साहाने 50 लोकांसाठी जेवण बनवले. खीर, लाडू, पुऱ्या, भाजी. स्वयंपाकघरात नुसता घमघमाट. आसावरी पाटावर बसली. पार्वतीने प्रेमाने ताट वाढले. आसावरीने एक घास घेतला. नाही नाही, तिने एका घासात संपूर्ण ताट रिकामं केलं. पार्वती, अगं हळू, अजून आहे. आसावरीने पातेलं उचललं आणि सरळ तोंडाला लावलं. गट्टम. दुसरं पातेलं, गट्टम. बघता बघता आसावरीने बनवलेले सर्व अन्न संपवले. ती पार्वतीकडे बघून म्हणाली, वहिनी, हे स्टार्टर्स छान होते. आता जेवायला काय आहे? पार्वतीला घाम फुटला. अगं, हेच जेवण होतं. आसावरी चिडली. काय, इतकंच? मला अजून भूक लागलीये. तिने स्वयंपाकघरात जाऊन तांदळाची पोती, गव्हाची पोती, डाळीचे डबे सगळं कच्च फस्त केलं.
हे पाहून बाहेर उभा असलेला नंदी म्हणजे बैल घाबरला आणि हळूच तिथून सटकला. त्याला भीती वाटली की ही बाई आपल्याला सुद्धा कोशिंबीर समजून खाईल. जेवण किंवा कैलासाची साफसफाई झाल्यावर आसावरी लोळायला लागली. तिचे पाय इतके रानटी होते की टाचांना मोठमोठ्या भेगा पडल्या होत्या. ती पार्वतीला म्हणाली, वहिनी, जरा पाय चेपून दे ना ग, खूप दुखतायत. बिचारी पार्वती, नणंदेच्या हट्टापायी ती पाय चेपायला बसली. पण आसावरीला खोडकर बुद्धी सुचली. जेव्हा पार्वती तिचे पाय चेपत होती, तेव्हा आसावरीने आपल्या टाचेच्या एका भेगेत, हो, भेगा इतक्या मोठ्या होत्या, पार्वतीला पकडले आणि चक्क त्या भेगेत लपावून ठेवले. संध्याकाळ झाली. भगवान शंकर घरी आले. बघतात तर काय, घरात अन्नाचा कण नाही, भांडीकुंडी विस्कटलेली आणि पार्वती गायब. फक्त आसावरी पोट फुगवून लोळत पडलेली. महादेव आले आणि विचारले, अगं आसावरी, तुझी वहिनी कुठे आहे? आसावरी ढेकर देत, मला काय माहीत, असेल कुठेतरी. महादेवांना संशय आला. त्यांनी आपल्या तिसऱ्या डोळ्याने म्हणजे ज्ञानचक्षूने पाहिले आणि त्यांना समजले की पार्वती आसावरीच्या टाचेच्या भेगेत अडकली आहे. शंकरांनी जोरात ओरडून विचारले, पार्वती, कुठे आहेस? आसावरीच्या पायातून बारीक आवाज आला, नाथा, वाचवा, मला बाहेर काढा, मला नणंद नको, मला कोणी नको, मी एकटी बरी. शंकरांनी हसू आवरले नाही. त्यांनी आपल्या मायेतून पार्वतीला बाहेर काढले. पार्वती बाहेर आल्यावर तिची अवस्था बघण्यासारखी होती. कपडे चुरगळलेले आणि चेहऱ्यावर भीती. तिने थेट शंकरांचे पाय धरले. प्रभू, तुमची बहीण तुम्ही सांभाळा, हिची पाठवणी करा, आत्ताच्या आत्ता. शंकरांनी आसावरीची समजूत काढली. बहिणाबाई, हे कैलास आहे, इथे तुला पोटभर अन्न मिळणार नाही. असे म्हणून त्यांनी तिची रवानगी अशा ठिकाणी केली जिथे अन्नाची कमतरता नसेल. काही लोककथांनुसार तिला शेतात पाठवले, जिथे ती पिकांचे रक्षण करते आणि भरपूर धान्य खाते. आसावरी गेल्यावर पार्वतीने सुटकेचा निश्वास टाकला. त्यानंतर पार्वतीने शंकरांकडे कधीही मला करमणुकीसाठी कोणीतरी हवं आहे अशी मागणी केली नाही. देवाने आपल्याला जे नातेवाईक नाही दिले ते मागून घेण्यात शहाणपण नसतं. आणि मुख्य म्हणजे नवऱ्याचे ऐकण्यातच बायकोचे भले असते कधीतरी.